आज मोहित शेठ पण सांगतलं की आज इतकं दिवस म्हणजे ह्या बकासूरनं ज्या देवाला तुम्ही बघितला त्या देवाचा पुजारी हे आहे. तर धन्यवाद.
आमच्या सगळ्या ग्रुपवर बकासूर देवाचाच फोटो असणार एवढं 100%, 100%. आज आठवडाभर तर आमच्या गल्लीत हेच चालणार. आम्ही बकासूरला म्हणजे
आता जाऊन सांगणार, तुमच्यापेक्षा मी स्वतः जाऊन त्याला बघून आले, मी आता त्यांना सांगणार.
हे मित्रांनो प्रेम.
आणि आज आम्ही मिटिंगला नव्हतो, आज आम्ही गाड्याच्या अड्ड्यावर होतो, म्हणजे हे सगळ्यांनी सांगायचं.
बैलगाडी क्षेत्रात मित्रांनो बकासूरने इतिहास केला. ह्याच्या अगोदर मला वाटते मालिका बघत होत्या आणि बकासूर आल्यापासून मला वाटते शर्यती बघायला लागल्या आणि एक मला वाटते किचन मध्ये सुद्धा मोबाईलचा आवाज येतो की गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. बैलगाडी क्षेत्रात बकासूरनं ती बदललंय. तर ताई आहे तिथं, काय सांगचाल हो या बैलाविषयी?
आम्ही सगळे अंगणवाडी सेविका आहोत. आम्ही आज मिटिंगला चोरडला निघालेलो. जाताना आम्हाला भरपूर गाड्या दिसल्या, मग सगळ्यांचा उल्हास, हा शर्यत आहेत. आणि कसं आमच्या घरात मुलं, मिस्टर वगैरे सगळ्यांचं ती बकासूर बघायचं एकदम म्हणजे देव माणूस असं बघितलं ना, हा बकासूरची शर्यत. आम्ही पण स्वयंपाक करत करत तो सीन आला की पळत येतो, बघतो. आणि आज जाताना सगळ्यांच्या मनात आलं की बकासूर असेल का, तर आम्हाला म्हणजे बघताना आम्ही डोकून बघितलं, पण अशा गाड्या दिसल्या, आम्ही म्हणलं बकासूर एवढ्या लांब नाही यायचे, म्हणजे आमच्या असं मनात देव माणूसच. आणि परत येताना दिसल्यानंतर आम्ही सगळ्या उत्साहित म्हणलो चला चला थांबवा थांबवा गाडी, आमची गाडी लवकर जाणार, भाडं पण आहे त्यांना. पण सगळ्या उत्साहीनं थांबलो, बघितलं, अंगावर शहारे आले, बघितलं म्हणजे पहिल्यांदा बघितला बघितला आणि मस्त खरंच छान वाटलं.
आणि तुम्ही तुमचं म्हणजे नशीब चांगलं आहे की पहिल्यांदा आला आणि तुम्ही डायरेक्ट बकासूरला हात लावायला भेटला तुम्हाला.
त्यांच्याबरोबर आम्हाला फोटो पण भेटला. हो, खरंच. बरोबर.
काय होतं तुम्ही काय सांगता?
मी तरी सांगेन, मला असं कधी कधी असं वाटायचं की मला तर कधी बकासूर बघायला भेटणार नाही. आज असं वाटलं. ह्याच्या आधी ही काही कल्पना नव्हती माझी, पण ज्या वेळेला समोरून मला बकासूर बघायला भेटला त्यावेळेला खूप आनंद झाला की जे आपण सीन असं मोबाईल मध्ये वगैरे असं बघत होतो ते आज प्रत्यक्षात अनुभवायला भेटले.
ताई तुम्ही काय सांगचाल?
मी बकासूर बैल म्हणजे असं बघितलंच नव्हतं कधी, टीव्हीला वगैरे बघितलेलं, पण तो कसा आहे तो आज प्रत्यक्षात पाहिला.
ताई तुम्ही काय सांगचाल?
बकासूर बघून मला खूप आनंद झाला, कारण मी कधीच बघितलं नव्हतं आणि मला वाटलं पण नव्हतं की मी बघेन म्हणून, पण ते आज मला प्रत्यक्षात बघायला भेटलं.
तर आता मित्रांनो बघा, बकासूरसाठी पहिल्यांदा ताई तुम्ही आला, तुम्हाला हात लावायला भेटला. एक प्रकारे ह्या बैलाला एक मैदान झालं, याला बॉडीगार्ड लावायला लागतं, एवढं याला गर्दी असती आणि ह्या गर्दीतनं हात लावायचं म्हणजे कुणाचं पण काम नव्हतं. आज तुम्हाला ती
मी एक अंगणवाडी सेविका आहे. माझे मिस्टर शेतीत काम करतात, त्यांना खूप आवड आहे म्हणजे रेस बैलगाड्यांची वगैरे, ते नेहमी चालूच असते मोबाईलवर. हे बकासूरचे ते कुठं ते जर असेल ते लावून सारखं बघाय, काय बघताय सारखं आम्ही म्हणायचो काय बघताय. एकदा दोनदा आपलं निरखून बघितलं नक्की काय बघतायत, पण तेव्हापासून ह्याला जे बघितलं ना की त्यांनी लावले की तिथं बाजूला जाऊन नुसतं उभं राहायचं, कुठं दिसतोय ते कुठलाही तेवढा सांगा असं विचारायचं. पण आज प्रत्यक्षात हात लावायला भेटला आणि बघायला पण भेटलं. आता जाऊन सांगणार तुमच्यापेक्षा मी स्वतः जाऊन त्याला बघून आले, मी आता त्यांना सांगणार.
हे मित्रांनो प्रेम.
आणि आज आम्ही मिटिंगला नव्हतो, आज आम्ही गाड्याच्या अड्ड्यावर होतो, म्हणजे हे सगळ्यांनी सांगायचं. त्यामुळे खूप छान वाटलं मला.
आज म्हणजे त्यांना अजून हात लावायला भेटला नसेल.
अजिबातच नाही, तर बघायला पण भेटलं नसेल त्यांना. आता मी त्यांना जास्त जाऊन चिडवणार की तुम्हाला नाही, मला बघायला भेटलं एवढं नक्की.
बघा भेटलं. आज देवाला हात लावला एक प्रकारे.
हो.
माझ्या शेजारी एक रोहन मोरे नावाचा मुलगा राहतो. बैलगाड्याची शर्यती म्हटलं की तो मोबाईलवर नेहमी बघत असतो, कारण त्याला वेळ नसतो तो कामामुळं. आणि बैलगाड्याची शर्यती मध्ये बकासूरचं नाव घेतलं की त्याची आई काम म्हणजे स्वयंपाक जरी करत असली तरी स्वयंपाक सोडणार आणि तो मोबाईलमध्ये बघत बसणार. मग त्यावेळेला मी तिच्या शेजारच्याच घरात राहते ना, त्यामुळे मला वाटायचं बकासूर म्हणजे असं नक्की काय आहे की सिंधू पण एवढी त्याच्यामध्ये इग्नोर झाली की बकासूरचं नाव घेता ती पण आपला कामधंदा सोडून म्हणजे असं बघते त्याला, त्या बकासूरला, की नक्की आहे काय आहे ते. आज आम्हाला आता इथं सकाळी जाताना कळालं की आज बैलगाड्या शर्यत येते, तर आमचं सकाळी जातानाच असा विषय झाला की आज बैलगाड्या शर्यत असले तर बकासूर येणार का? तर आम्हाला रिक्षावाला म्हणले की हा बकासूर आज नक्कीच येणार. मग आम्ही आता जात असताना आम्हाला त्यांनी सांगितलं तो का तो बकासूर तिथं उभा आहे. मग आम्ही त्यांना वडूजला जायचंय तरी रिक्वेस्ट केली की थांबा, आम्हाला त्यांना पाहायचंय, बकासूरला बघा पाहायचंय आणि मग आपण जाऊया पुढं.
तुम्ही काय ताई सांगता?
बकासूर फक्त मी ऐकूनच होते, मला माहित नव्हतं की बकासूर म्हणजे नक्की कुठलं हे आहे ते. पण आज प्रत्यक्षात मला ती भेटायला ही बघायला भेटलं.
बघा मित्रांनो, एक महिलांना जर नाद बैलगाडी शर्यतीचा लावला तर बकासूरनं, ताई काय हो या बकासूरला बघितल्यानंतर काय वाटलं?
बकासूरला बघितल्यानंतर खूप आनंद झाला. आम्ही महिला ज्यावेळेस मोबाईलवर बघतो ना, बकासूरची गाडी असली ना, हातातली कामं सोडून सगळ्या गल्लीतल्या एकत्र बायका येऊन सगळ्या म्हणजे मोबाईलवर बघत बसतो. ते उत्साही नाही, एक मोबाईल सगळ्या महिला जवळ जवळ, मग सगळ्या इतक्या आनंदी असतात, बोलायचं काम नाही. पण आज बकासूरला बघून खूपच आनंद झाला.
मग आता तिथे गलीत काय चर्चा असणार तुमची, मी बघून आली वगैरे.
आता गेल्यावर.
खूप सगळे ऐकायला येणार. आम्ही सांगितलं ना, सगळे सगळे ऐकायला ना विचारणार, मग तुम्ही कसं बघितलं, कसं तुम्हाला जवळ येऊन कसं काय दिलं त्यांनी, मग एवढ्या जवळ तुम्ही कसं गेला, म्हणजे पूर्ण चर्चा होणार गल्लीत सगळ्या.
म्हणजे आता सांगणार की मुलाखत सुद्धा झाली हा, काय सांगचाल?
सर, मी जिथं राहते ना तिथं माझ्या घराच्या समोर ते निमसोडचं मैदान आहे आणि तिथं नेहमी ह्या म्हणजे बकासूरचं मला वाटतं बऱ्याच वेळा हे झालं. पण मी काय करते त्यावेळेस म्हणजे त्या गच्चीवरून लांबून बघण्याचाच प्रयत्न होतो, जवळ जाता येत नाही. पण आज साक्षात बघितलं, खूप आनंद झाला.
काय तुम्ही काय सांगताल तुम्ही?
मला पण खूप आनंद झाला बकासूरला बघून, कारण कधी बघण्याचं म्हणजे हेच आलं नाही, प्रश्नच आला नाही. पण आता मीटिंगच्या ह्याच्यामुळे जरा बघायला मिळालं, त्याच्यामुळे खूप आनंद वाटतो.
मित्रांनो, आता चर्चा होणार, कारण कसं होतं संपूर्ण जर बघितलं तर ताई मला सांगा, आता घरी गेल्यानंतर किंवा काय आनंद सांगणार हे?
म्हणजे माझा मुलगा मोठा आहे, नववीतला आहे, पण तो कुठं शर्यती असतील तर मोबाईल ऑनलाईन बघतो, म्हणजे लाईव्हला बघतो. आणि एकदा असंच बुध मध्ये झालेला, तिथं त्यांनी बकासूर बरोबर फोटो काढलेला. तो जवळजवळ 15 दिवस महिनाभर असा सगळ्यांना दाखवायचा. आज मी त्याला दाखवते, <laughs> आम्ही फोटो काढून आलोय. आणि 100% आज आठवडाभर तर आमच्या गल्लीत हेच चालणार. आम्ही बकासूरला म्हणजे एक खरंच आमचं नशीब आहे की आम्हाला बघता आलं, कारण लांबून लोक येऊन सुद्धा कधी कधी बघायला भेटत नाही. आणि आज आमच्या सगळ्या ग्रुपवर बकासूर देवाचाच फोटो असणार एवढं 100%. आणि खरंच सगळ्या तुम्हाला तर सगळ्यांच्याकडे बघून समजतच असेल की सगळ्या म्हणजे आनंदी झाल्या की काहीतरी सगळं एवढं जगप्रसिद्ध असलेला बकासूर आज आमच्या समोर, आम्ही हात लावला, पाया पडलो, छान वाटलं आम्हाला.
आणि बकासूर सुद्धा शांत रवत करत उभं राहिला मित्रांनो.
हो, त्यांना तेच ना, ते विशेष आहे हो.
एवढा म्हणजे त्याला एक प्रकारे त्याला सुद्धा वाटलं की आपलं एवढं हे आहेत, फॉलोअर्स आहेत आणि तो पण शांत रवत करतोय.
त्याला पण माहिती आहे का आपलं प्रेम करणारे भरपूर आहेत.
तर मित्रांनो बघा, ह्या बैलगाडी क्षेत्राला खरंच दिशा दिली किंवा उच्च दर्जावर न्यायचं काम बकासूरनं केलं. अनेक बैल आहेत महाराष्ट्रात मित्रांनो, त्यांनी केलं आणि हा नंदीचा आशीर्वाद आहे. आणि आज फौजीच्या मैदानानं आज यांना योग आला. तर मित्रांनो, त्यांचं म्हणणं आलं की बकासूर बघितला पण बकासूरचा मालक कोण बघितला नाही. परंतु विनायक शेट्टी यांनी म्हणलं की ज्याचं नाव सोनेरी अक्षर लिहिलं लिहिलं का तर लिहिलं मोहिल शेठचं नाव. आज मोहिल शेठ पण सांगतलं की आज इतकं दिवस म्हणजे ह्या बकासूरनं ज्या देवाला तुम्ही बघितला त्या देवाचा पुजारी हे आहे. तर धन्यवाद.